नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चुलीवरचं मटण कसं करतात हे दाखवणार आहे. हे पहा, हे मटण आहे, धुवून स्वच्छ केलेलं आहे आणि ही थोडीशी चरबी त्यामध्ये होती, ती आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. आणि ह्या फोडणीला कांदा घालायचा आहे. ही चूल आता आपण पेटवलेली आहे. हे बघा, हे बघा किती छानपैकी बदामी कोळशी वगैरे घालून आता हे तेल पातेल्यामध्ये मी गरम करत ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये कांदा घातला आहे. कांदा परतेपर्यंत आपण ह्याच्यामध्ये मटणामध्ये आपण हळद मीठ घालून घेऊया. हे बघा, ही आपली घरची हळद आहे, घरात बनवलेली. चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. हळद मीठ घातल्यामुळे कसं शिजताना की त्यामध्ये मटणामध्ये मिठाचा आणि हळदीचा अंश उतरतो आणि ते चवीला लागतं. आता आपण ही तेलामध्ये चरबी पण घालायची. त्याच्यामुळे काय होतं, रश्श्याला असा कट येऊन त्याच्यावर अशी फुलं तरंगतात आणि ते दिसायलाही छान लागतं आणि चवीलाही चांगली लागतात. ते आपलं परतून झालेलं आहे. ते हळद मीठ लावलेलं मटण आपण शिजायला घालूया.
तर प्रत्येक घरातल्या चुली आता बंद झालेल्या आहेत, पण तरी आम्हाला हौशेपोटी आम्ही ही चूल खरेदी केली की जेणेकरून चुलीवरचं खायला कसं मिळेल आपल्या कधीतरी सुट्टी दिवशी 8-15 दिवसातून.
हो, खायला मिळेल. हे आपलं मटण चांगलं हलवून घ्यायचं हळदी मिठात. हे आता आपल्याला चुलीवरच्या मटणासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघा. हे भाजून घेतलेलं एक वाटी सुकं खोबरं आहे, हे तीळ भाजून घेतलेले, जिरं, कोथिंबीर, लसूण आणि आपला घरचा होममेड मसाला. आता हे मी वाटण करून घेते. हे बघा, आता हळद मीठ सगळे मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू.
आता हे झाकण ठेवलं, त्याच्यावर आता आपण पाणी ठेवायचं. हे मटणाला आपल्या पाणी सुटणारच आहे आणि हे मग गरम करून पाणी त्याच्यामध्ये घालायचं शिजण्याकरता. तर हे शिजेपर्यंत आपण मसाला काढू. हे आमचं गार्डन आहे बघा,
छोटंसं
मिरचीचं, वांग्याचं, कढीपत्ता
काय वांग्यालाही फुलं आलेली आहेत.
आणि कढीपत्ता, तुळस वगैरे सगळी आम्ही लावलेली आहे. थोडंसं वाळवण ठेवलेलं आहे. हे बघा आता आपलं मटण शिजतंय. आता बघूया थोडं शिजलं का ते.
थोडं हलवायला पण लागेल ना?
आता आलं ते जरा शिजलं का बघू. अजून मसाला भाजायचा आहे. आता मी मटण शिजलं का बघू. नाही अजून शिजलेलं.
नाही शिजलं का? मग थोडं शिजून घे, हलवून ठेव.
हे बघ, आलंय शिजत पण थोडंसं राहिलंय.
15-20 मिनिटं.
आपण याच्यामध्येच शिजवायचं. आता पाणी नाही घालायचं, हे आपल्याला नंतर पाणी गरम लागणार आहे.
बरं, शिजलं असेल.
बघते आता शिजले का. असं शिजवायचं म्हटलं की त्याला वेळ लागतो जरा.
नाही, हे चुलीच आहे ना, त्याला चव पण वेगळी असणार. भाजल बघ, तुकडं होतं ना.
हो, हे काय निघतं ना, हे बघा निघते.
हा, झालं झालं झालं. हा, एक नंबर, एक नंबर शिजलं आता.
आता आपण रस्सा करून घेऊ मिठातला
त्यात आता मुलांसाठी थोडं मिठातलं, लहान मुलांसाठी मिठातलं काढायला लागतं, ते ठेवून बाकीचा रस्सा करायचा.
हे बघा आता पातेल्यात मध्ये तेल गरम करत ठेवलेलं, आपल्याला याच्यात मसाला परतून घ्यायचा आहे. आणि मी आता हे मटण खाली उतरून घेतलेलं आहे. आता हा सर्व मसाला आपण भाजून घ्यायचा आणि याच्यामध्ये घालायचा आहे. आता प्रथम तेल गरम नाही झालं अजून. हे बघा आता आपल्याला हे मसाला तेलात आता चांगलं परतायचं आहे. हे चुलीवर असल्यामुळे जरा कमी हे लागते गरम. तेल तसं कडलेलं आहे चांगलं.
आता असं भाजून घ्यायचं.
हे बघा आता आपलं हे मसाला चांगला आता परतलाय. आपण याच्यात घरचा होममेड मसाला घालूया.
हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं. जरासं आपलं हे वाटणाचं पाणी मिक्स करण्याकरता मी याच्यामध्ये घातलं. हे बघा, आता आपण ह्या शिजलेल्या मटणामध्ये हे मसाला सगळं घालूया. आता मी हे पातेलं याच्यावर ठेवून देते.
म्हणजे हे ठेवून दे ना पातेलं.
तर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी, जेवढा रस्सा करायचा आहे त्या प्रमाणात गरम पाणी घालायचं आहे. बघा, हे मी पहिले मिक्स करून घेते.
चुलीचा धग चांगला लागतो.
हे आपलं गरम ताटावरचं पाणी. हे बघा, ही चरबीची फुलं बघा आली वरती. तर आपल्याला अजून थोडासा रस्सा वाढवायचा आहे. मी थोडं पाणी घेते गरम. तर बघा, हे याच्यावर कशी आता चरबीची फुलं तरंगायला आली. आता आपण हे थोडं उकळी आणण्याकरता झाकून ठेवूया. हे बघा, आता आपल्याला रसायला उकळी आली आहे. हे बघा, छान खळखळून उकळी आली.
बंद करते.
आता आपण हे हवेत बंद करूया.
हवेचं बंद कर. तरी ते उकळणार उकळणार.
हे बघा, मटण कसं आपलं छानपैकी
खाली काढायला लागेल. खाली काढायला लागेल.
तरी पण आलेली आहे आणि हे चुलीवरचं आता मटण आपलं झालेलं आहे. आता कसं झालं हे तुम्हाला मी दाखवते काढून.
हम्म. हम्म.
आता हे चुलीवरचं मटण कसं वाटलं तुम्हाला, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.